श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 18. गरीब ब्राह्मणांचे दारिद्र्य घालवले. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धयोग्यांना म्हणाले, महाराज, श्री गुरु नरसिंह सरस्वतीचे चरित्र इतके श्रवणीय आहे की ते कितीही ऐकले तरी मनाचे समाधान होत नाही. तरी कृपा करून पुढील कथा सांगा. तेव्हा त्यांनी आदरयुक्त जिज्ञासा जाणून सिद्ध म्हणाले, भिलवडीत काही काळ वास्तव्य करून श्री गुरु कृष्णेच्या काठाकाठाने पद्मभ्रमण करत कृष्ण वरुणा संगमावर गेले. तिथून पुढे कृष्ण पंचगंगा संगमावर गेले. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी आणि सरस्वती याच त्या पंचगंगा आहेत. हे संगमेश्वर क्षेत्र दक्षिण वाराणसी म्हणून प्रख्यात आहे. याचे महात्म्य प्रयाग आणि कुरुक्षेत्राहून जास्त म्हणतात. येथे स्नान केल्याने 6 प्रकारच्या महापातकांचा नाश होतो. प्रयाग माघ स्नान केल्याने जे पुण्य लाभते त्याच्या शतपट पुण्य या संगमात एकदा स्नान केल्याने प्राप्त होते. येथे अमरेश्वराचे मंदिर असून त्यांच्या दर्शनाने जीवाला अमरत्व प्राप्त होते. येथे पवित्र औदुंबर वृक्ष असून 64 योगिनी नित्यवास करतात. इथे गंगा आणि वेणी दक्षिणगामी असून कृष्णा पश्चिमेकडे वाहते. येथील संगम षटकुळात शुल्कतीर्थ, पापविनाशी तीर्थ, काम्यतीर्थ, सिद्धवरदतीर्थ, प्रयागतीर्थ, शक्तितीर्थ, अमरतीर्थ व कोटीतीर्थ अशी 8 तीर्थे आहेत. कृष्णा, वेणी व पंचगंगा मिळून एकूण 7 नद्या आहेत. त्यांच्या दर्शनाने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यांच्यात स्नान केल्याने अगणित पुण्यलाभ होतो. या कृष्ण पंचगंगा संगमावर श्रीगुरु काही काळ गुप्तरूपाने राहिले. त्यानंतर त्यांचे महात्म्य लोकात प्रगट झाले कसे ते सांगतो. पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे एक गाव आहे. श्रीगुरु तिथे भिक्षा मागण्यासाठी जात असत. त्या गावात एक वेदाभ्यासी गरीब ब्राह्मण राहत असे. ते सुशील, सात्विक, कर्ममार्गाने नीट आचरण करणारे व आतिथ्यशील होते. ते नित्य कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करायचे. त्यांच्या पत्नी सुस्वभावी पतिव्रता होत्या. त्यांच्या अंगात घेवड्याचा एक वेल होता. त्याला पुष्कळ शेंगा यायच्या. एखाद्या दिवशी भिक्षा मिळाली नाही तर ती दोघे घेवड्याच्या शेंगावरच गुजारणा करायची. एके दिवशी श्रीगुरु भिक्षेसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेले असता त्यांनी त्यांना आदराने घरात नेले. त्यांची भक्तिभावाने पूजा केली. त्यांना भात व घेवड्याच्या शेंगाच्या भाजीचे भोजन दिले. या सेवेने श्रीगुरु अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्या ब्राह्मणाला आता तुमचे दारिद्र्य जाईल असा आशीर्वाद देऊन त्यांचा निरोप घेतला. संगमावर जाताना त्यांनी त्यांच्या अंगणातील घेवड्याचा वेल पटकन उपटून टाकला आणि निघून गेले. घेवड्याच्या वेलाने त्या गृहस्थाच्या घरासमोरचे सर्व अंगण वेढून टाकले होते. श्रीगुरूंनी त्याचाच उच्छेद केला म्हणून ब्राह्मणांना अतिशय दुःख झाले. त्या नशिबाला दोष देत रडू लागल्या आणि म्हणाल्या, अरे अरे, काय हे दुर्दैव! त्या यतींना आम्ही काय त्रास दिला म्हणून त्यांनी आमचे अन्नच तोडून टाकले. हे त्यांचे बोलणे त्या विप्रवर्याच्या रुचले नाही. ते रागावून म्हणाले, यतीश्वरांना दोष देऊ नका. सर्व विश्व त्या महादेवाच्या अधीन आहे. आपले प्रारब्ध जसे आहे तसे सर्व घडत असते आणि ते घडवून आणण्यासाठी तेच कोणाला तरी निमित्त करत असतात. परमेश्वराच्या आधी अन्न तयार करून नंतर स्थूल सूक्ष्म स्वरूपांनी 84 लक्ष जीवसृष्टी निर्माण केली आहे. ते सर्वांना समदृष्टीने पाहतात आणि प्रत्येकाच्या अन्नाची यथायोग्य व्यवस्था करून सृष्टीचे पोषण करतात. पूर्वजन्मी आपण जी काही बरी वाईट कर्मे केलेली असतात त्याचीच परिणिती म्हणून या जन्मात सुखदुःखे प्राप्त होतात. जे पेरावे तेच उगवते. मग त्यासाठी इतरांना कशासाठी दोष द्यायचा? त्या यतीश्वरांनी आपल्याकडे भोजन केले हे आपले सद्भाग्य आहे आणि त्यांनी आपल्याला दारिद्र्यमुक्तीचा आशीर्वादही दिलेला आहे. असे असताना तुम्ही त्याच्याबद्दल अनुचित बोलणे योग्य नाही. त्यानंतर त्या द्विजवर्यांनी तो सर्व वेल एकत्र करून नदीच्या पात्रात टाकला. घरी आल्यावर त्या वेलाचे मूळ जे खोलवर गेले होते ते तरी कशाला ठेवायचे म्हणून ते जमीन खणू लागले. त्यांनी वेलाचे मूळ उपटून काढले तेव्हा त्याखाली एक कुंभ सापडला. त्यांनी तो घरात नेला आणि त्याच्या तोंडावरची वेळणी सोडली. नंतर काय आश्चर्य, त्यात भरपूर द्रव्य भरलेले होते. ते पाहून त्यांच्या व त्यांच्या पत्नीच्या आनंदाला पारावार राहिला नाही. श्रीगुरु आमच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी आमचे दैन्य घालवले. ते ईश्वरी अवतार आहेत असे म्हणून ती दोघे यतीश्वराचा जय जयकार करू लागले. त्यानंतर ते दोघे दाम्पत्य संगमावर गेले. त्यांनी श्रीगुरूंना कृतज्ञतेने वंदन केले, त्यांची पूजा केली व घडलेली सर्व प्रकार सांगितला. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, या घटनेची कुठेही वाच्यता करू नका. तुम्ही काही बोललात तरी आलेली लक्ष्मी निघून जाईल. माझ्याबद्दलही काही सांगू नका. तुमच्या वंशात लक्ष्मी अखंड नांदेल. तुमचे पुत्र पौत्र सुखात व आनंदात राहतील. ते ऐकून ते दाम्पत्य धन्य झाले. श्री गुरूंचा निरोप घेऊन घरी परतले. नामधारक ज्याच्यावर गुरुकृपा होते त्यांच्या घरी दैन्य राहतच नाही. म्हणून ज्यांचे दैव चालले नाही त्यांनी श्रीगुरूंना शरण जाऊन त्यांची भक्ती करावी. त्यांच्या कृपेने इहपरलोकी सौख्य प्राप्त होते, भक्ताचे कल्याण होते. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव datta.